नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा 108वा वर्धापन दिन नुकताच उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी महिला आणि पुरुष सभासदांनी मोठ्या प्रमाणावर वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला गर्दी केली होती. यावेळी उपस्थित 60 पुरुष सभासदांचा व 50 महिला बचत गटांच्या सभासदांचा विशेष असा सत्कार करण्यात आला. हा सत्कार करताना PDCC बँकेच्या वतीने तुळशीची रोपे सभासदांना वाटप करण्यात आली. तसेच यावेळी सभासदांनी आपली मनोगत व्यक्त केले. त्याचप्रमाणे खडकाळा विकास सोसायटीचे सभासद दत्तात्रय आंद्रे यांनी 1 लाख रुपये फिक्स डिपॉझिट केले, तर उकसान विकास सोसायटीचे सभासद चंद्रकांत दौंडे यांनीही 1 लाख रुपये फिक्स डिपॉझिट केले. यावेळी सांगिसे, करंजगाव, चिखलशे, वाऊंड येथील सभासद, चेअरमन, व्हाईस चेअरमन व संचालक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. उकसान विकास सोसायटीचे चेअरमन अंकुश शिंदे, उकसानचे सभासद माजी सरपंच संतोष कोंढरे, खडकाळ सोसायटीचे चेअरमन सोपान काटकर, चिखलचे सोसायटीचे चेअरमन लहू चोपडे, वाऊंड सोसायटीचे चेअरमन काळू कचरे, सचिव धर्माजी ठोंबरे, विकास अधिकारी श्री तारू आणि व्यवस्थापक माने यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी PDCC बँकेच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं सर्वत्र विद्युत रोषणाई करून बँकेमध्ये आकर्षक सजावट करण्यात आली होती. तसेच शेतकरी आणि बँकेचे सभासद यांना विविध योजना आणि बँकेच्या पुढील भविष्यातील योजनांच्या संदर्भात माहिती देऊन त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. या संदर्भातील पुढील अपडेट आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा फक्त Maval News. धन्यवाद.